शेतकरी जुगाड, दुधाला दरवाढ करा अन्यथा व्यवसाय बंद करण्याची वेळ येईल. बारामती म्हटलं की जागतिक लेवल लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळाच. राजकारण असो किंवा शेती, उद्योग व्यवसाय वेगळेपण असणारच ना. असेच वडगाव निंबाळकर गावातील होतकरू हुशार युवा दूध उत्पादक यांनी कमी खर्चातील शेतकरी जुगाड उन्हापासून संरक्षण व्हावे, उन्हाची तीव्रता कमी लागावी याकरता भन्नाट अशी एक आगळी शेतकरी शक्कल लढवली आहे. आदित दरेकर व विकी दरेकर तसेच सहकार्य किरण साळुंके यांच्या मदतीने गायीचे उन्हापासून संरक्षण व्हावे, उन्हाची उष्णता कमी लागावी याकरताही कमी खर्चातील शेतकरी जुगाड बनवले आहे. अशीच एक शेतकऱ्याची आगळी वेगळी कल्पनेतून केलेले कमी खर्चातील जुगाड शेतकऱ्यांच्या उपयोगी येत आहे. दूध उत्पादक खास मुलाखत व माहिती. सरकारने दूध दर वाढ करा अन्यथा दूध व्यवसाय बंद करण्याची वेळ आली आहे, दूध उत्पादक सांगत आहेत.
आपण उष्णता जास्त असल्यामुळं गायांना उष्णता जास्त लागते, त्यामुळं पत्र्याच्या वरती घास टाकलाय आणि त्याच्यावरती रेनड्रीप बसवलं आहे. त्यानं गायांना थंडावा जास्त होतो आणि जे दुधा उष्ण उन्हाळ्यामुळं दूध कमी पडलेलं आहे. आत्ता साधारण 120 लिटर दूध जात होतं, आता 100 किंवा 95 लिटरपर्यंत दूध जात आहे. आत्ता उन्हाळा जास्त असल्यामुळं म्हणजे दुधाला दर पण कमी आहे, त्यामुळं जास्त खर्च करण्यात म्हणजे फायदा नाही. त्यामुळं वरती रेनड्रीप बसवलं आहे, तर ते तासाला 2 तासाला चालू करतो त्यातून, त्यामुळं सारखं सातत्यानं पाणी राहतं पत्र्यावरती. फॉगर सिस्टीम करायला 9,000-9,500 रुपये लागतात ते, तेवढा खर्च करायला लागतं, दर पण नाही दुधाला, त्यामुळं जरा घरगुती पद्धतीनं बनवलं. दुधाला दर फारच कमी आहे, म्हणजे 25-27 रुपये दर बसतोय. आणि कसं झालं आता म्हणजे पदर खर्चातून ह्यांचं भागवायला लागतं. दुधाला दर कमीत कमी 40-42 रुपये पाहिजे, पण आता तसं नाही आहे. त्यामुळं हा दूध धंदा सध्या तोट्यात चाललेला आहे. दर आता जरा जास्त आहेत आणि पशुखाद्याचे दर सरकारने कमी करावे आणि दुधाचा दर आहे तो वाढवून 40 ते 42 रुपये लिटर करावा.
आपण पाहताय कशा प्रकारे शेतकऱ्याने कमी खर्चामध्ये उन्हापासून संरक्षण हवे याकरता शक्कल लढवली आहे. गायींच्या गोठ्यावरील पत्र्यावर ड्रिपची पाईप ही स्प्रिंकलर प्रमाणे पाण्याचे तुषार उडत आहेत. यामुळे पत्र्यावर टाकलेला घास किंवा पाचट यावरती ते पाणी पडल्याने थंडगार वातावरण निर्माण होत आहे. गायीच्या गोठ्याच्या कडेने साडी, तळवट किंवा खटच्या साहाय्याने उन्हापासून संरक्षण करण्यात आले आहे.